हे कुणाचं शर्ट आणले माहिती का? त्या माणसाला जर मी पुढे आणलं नाही इथं, तो माणूस मला इथं पाहिजे तर मी यांना बसून देईल. हा, कसली मेमरी याची. बोलवायचं का? एक एक मताने बोलवायचं का? बोलवायचं का? अगं बाबा, तुम्हाला कोणी द्यायला सांगितलं शर्ट?
कुणीतरी जिंकावं.
मामाच्या मुलीची इच्छा आहे की अगं बाबा, ती वेळ निघून गेली आता.
मामाच्या मुलीने लई त्रास दिलाय मला.
अगं, हे कोण बच्चा आहे? काका, काका, अरे तिकडे ये ना, ये ना, इकडे ये ना, इकडे, इकडे, इकडे. बायको आहे का इथे? त्यांची बायको आहे?
मंगल.
मंगल. कोण आहे मंगल वहिनी इथे? मंगल वहिनी हात वर करा. मंग मंगल वहिनी इकडे. म्हणजे गावात दोन तीन मंगल आहे ना?
मंगल शिंदे.
काय नाव सांगते तू हे? <laughs> त्यांनी नावाचा सिक्वेन्स. हे देवा, कोण नाव?